आणि ज्या दिल्याने मल्हारराव होत्या कुटुंबाचे वारतात यांच्या निवडितासाठी आपण सगळेजण अतिशय उत्सुक आहात त्याचे आपल्या सगळ्यांचे अत्यंत लोकप्रिय उमेदवार निय करते राजपे શિવસેના આપ કોંગ્રેસ પક્ષ રાષ્ટ્રવાદી કોંગ્રેસ પક્ષ ડાબે ઉજવે કમ્યુનિસ્ટ પક્ષ હ્યા સગ્યા પક્ષા છે યાત્રિક અને હજારો ત્યાં સંખ્યે તમે બરાબર યાઠિકાણી આફંસ વંદી વગેરે माझ्या दिवसातून आज मी गांधी मैदानावर होतोय एक काळ असा होता की जगाच्या माझी सभा म्हल्याच्या नंतर ती गांधी मैदानावरच असतात आणि या मा मैदानावर इतिहास आहे अनेक प्रश्नांच्यासाठी आम्ही लोकांनी या ठिकाणी सभा घेतल्या आणि आज गेले काही दिवस निदांनी जी यात्रा काढली होती गावगाव गेले लोकांना भेटले त्यांची सुखदुःख समजून घेतली आणि आपल्या सगळ्यांची उद्या आपल्या खांद्यावर जी जबाबदारी करणार आहे ती सोडण्याच्यासाठी फिरण्याच्यासाठी स्वतःची तयारी त्यांनी या ठिकाणी केली आणि त्या यात्रेचा आजचा सांगता दिवस आहे तेव्हा सगळ्यांच्या वतीनं नेहमी संख्येनं मी आमच्याकडून धन्यवाद देतो त्यांचं अभिनंदन करतो की जे काम हातात घ्यायचे आणि ज्यांच्यासाठी घ्यायचे त्यांच्याशी पहिल्यांदा त्यांनी सुसंवाद साधला माझ्या वाचण्यामध्ये आले की त्यांच्याबद्दल एक प्रश्न उपस्थित केला की फार्लमेंटमध्ये कोणत्या भाषेत बोला आता हा प्रश्न त्यांनी उपस्थित केला ते फारमेंटच्या सभासच होते तुमच्या माहितीसाठी सांगतो आणि त्यांना हे समजायला हवं होतं पार्लमेंटमध्ये कोणत्याही भाषेत बोलायचा अधिकार आहे बाजूने <दल्णीजा> मी स्वतः कधी इंग्रजीत बोललो कधी हिंदीमध्ये बोललो आणि शुद्ध मराठी सुद्धा बोललो मराठीत बोलायचा अधिकार ज्या ठिकाणी आहे आणि तुमच्या भाषणाचं शब्दशा हिंदी आणि इंग्रजीमध्ये तिथं होतं

किंवा सगळ्यांच्या रुचीन या दोघांचही त्यांचं त्यांना अभिनंदन करत आणि सांग असतो घरात नाही

而且，你上个星期二，二千五一天。那咱们是干建设的，二千五呢？好多人要不就发工资，二两千出。二千五一天。那咱们是干建设的，二千五呢？好多人要不就发工资，二两千出。二千七个人，如果上个星期二，反正这个是。 माझी खात्री आहे की तुम्ही मोठ्या माणसांनी त्यांना विजय केला टीका करणारे लो हो लोक त्यांच्याबद्दल मला काही जाज बोलायचं नाही ते टीका करतात माझ्यावर करतात सा। बाळासाहेबांचा त्यांचा अत्यंत आवडचा विषय त्या बाळासाहेबांच्या जास्त टीका करतो मग या लोकांना हे आठवत नाही की त्यांच्या सार्वजनिक जीवनामध्ये बाळासाहेब असोत किंवा माझ्या माझ्याकडनं असो काही ना काही मदत ही त्यांना झालेली आहे कदाचित बाळासाहेबांना आठवत असेल किंवा नसेल बाळासाहेब लिखे यांना निवडणुकीला उभं राहायचं होतं मी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होतो त्यांची निवडणूक सोपी नव्हती त्यांना यश संपादन करायचं असेल तर बहुशा स्वदर्सांची त्यांना मदत हवी होती आणि ती मदत मिळेल याची खात्री त्यांना नव्हती माझ्याकडून हा प्रश्न माझा या जिल्ह्यात दौऱ्याला होतो रात्री एक वाजेपर्यंत माझ्या बैठकात आली होत्या आणि त्यानंतर हा प्रश्न माझ्याकडून माझा मी बाळासाहेबांना म्हटलं की त्याला गादीच असू आपण जोऱ्याला जाऊया बाबासाहेब सरकारांच्या गावी बाबूसाहेबांना भेटूया त्यांची काही तक्रार असेल आपली काही चूक असेल तर माफी मागूया देऊ शकवूया आणि प्रॅक्टिकली रात्री तीन वाजता जोड्याला बाळासाहेबांना मी घेऊन गेलो बाबूसाहेबांना झोप्यातनं उतरलं त्यांच्याशी विचारविनय केला झालं गेलं विसरून जा विनंती केली त्यांनी मोठ्या अंतकरणाने गोष्टी माफ केल्या आणि शब्द दिला की आम्ही तुम्हाला मोठ्या मतांनी विजय करू आणि तो विजय त्यांनी संपादन करून दाखवला आणि त्यामुळं ज्या लोकांना त्यांची राजकारणाची म्हणजे संसदेची त्याच्या आधी जिल्हा परिषद सरकारी संसद ते होते पण लोकसभेमध्ये जाण्याचा रस्ता ज्यांनी खुला केला आज त्यांच्या कुटुंबियांच्यावर टीका ती भरणी करायची याचा अर्थ काय याचा अर्थ एकच आहे की माणूस की नाही अनेकांच्या टीका केली जाते आता या तर काय सांगायचं जे लोक किती पक्ष होते तर ती शिवसेनेत होते शिवसेना सुद्धा काँग्रेसमध्ये आले विरोधी पक्ष नेता झाले विरोधी नेता पण उपभोगलं ते सोडून गेलं भाजपमध्ये गेले आणि आता मंत्री म्हणून त्या ठिकाणी बसले आणि आज तिथंच हिफरी करत असतो मी तुमच्या माहितीसाठी सांगतो या लोकांना आत्मविश्वास नाही आहे निवडणुकीला उभे राहतात त्यांना निल्यासारख्याची चिं चिंता ही नक्की होतच असते मी जाहीर घरान सांगतो जबाबदारीने सांगतो मुंबईच्या एका उद्योगपतीला माझ्याकडच हात होईल तीन अठोरच्या होईल ते उद्योगपती माझ्यातच आले म्हणजे काय काढलं नाही म्हणजे महसूल मंत्र्यांची विनंती आहे महसूल मंत्र्यांची विनंती तुमचा काय संबंध नाही थोडे आमचे संबंध त्यांचे असतात त्यांनी एक मला विनंती केली की काही करून पवारसाहेबांच्याकडे जा आणि पवारसाहेबांना सांगा की नीस लंके सोडून दुसरा कुणी उमेदवार द्या ही विनंती मला स्वतः केली ज्यांना निरश लंकेचं नाव आलं त्यामुळे त्यांची झोप झाली जे माझ्या दादाच्या संबंधी कधीच त्यांनी पाहू शकलं नाही त्यांनी एका मोठ्या माणसाला माझ्याकडे वाचवलं याचा अर्थ आहे की तुमच्याकडे सत्ता असेल तुमच्याकडे साधनं असेल पण इथं माणूस की आणि सामान्य माणसाचं प्रेम हा खजिना ज्यांच्याकडे त्या निवेशांच्या दर्जाचा इतर त्यांना करणं शक्य नव्हतं मी अधिक बोलण्याच्यासाठी या ठिकाणी उभा नाही वेळ बराच झाला आहे निवडणूक महत्त्वाची आहे या निवडणुकीमध्ये अनेक प्रश्न आहेत आधीच्या वाक्यांनी वाचना सांगितले की ते शेतीचे प्रश्न आहेत पाण्याचे प्रश्न आहेत तरुणांना रोजगाराच्या संबंधीचे प्रश्न आहे उभेशी समाज महिला यांच्यावर होणारे अत्याचाराचे होत आणि सगळं वर्गाचे असेल तर एक भक्कम सरकार ठिकाणी असं होईल आज ज्यांच्या हातामध्ये सरकार आहे त्यांना लोकांच्या भरसाच्या समोरने व्यक्तींची असा नाही अनेक गोष्टी सांगता येतात ती चिंता सहून देशामध्ये केली लोक त्यांच्याबद्दलची चिंताही व्यक्त करतात त्यांच्या हातात सत्ता गेली तर पुन्हा लोकशाही आणि स संविधान हे शिल्लक राहायचं नाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अतिशय तष्टानं घटना आपल्यान दिली त्यामुळे हा देश एकसंग झाला भारताच्या आजूबाजूच्या देशामध्ये अशी घटना नव्हती त्यामुळे अनेक संकटाला त्या देशाला संद द्यावं लागलं पाकिस्तानचं उदाहरण घ्या तिथं हुकुमशाही होती बांगलादेशचं उदाहरण घ्या तिथं हुकुमशाही होती श्रीलंकेचं उदाहरण घ्या तिथं हुकुमशाही होती नेपाळचं उदाहरण घ्या तिथं हुकुमशाही होती भारतामध्ये कधी हुकुमशाही नव्हती आणि त्याचं महत्त्वाचं कारण बाबासाहेब आंबेडकरांनी अशी घटना आपल्याला दिली की त्या घटनेच्या दौऱ्यावर हा देश एकसंघ राहिलेला आहे पण चिंता ही आहे की त्या घटनेच्या संबंधीचा त्याचे चुकीचा विचार हा राज्य कच्च्या मनात येतो का काय अशी शंका आमच्या मनात आहे आणि त्याचं कारण आहे की बंगलोरला एका नेत्याचं भाजपच्या एक विधान माझ्या वाचण्यात त्या नेत्याचं नाव हेगले हेगले कोण होते केंद्र सरकार होते मंत्री होते आणि त्यांनी बंगलोरला भाषण केलं या देशाची घटना दुरुस्त करून बदलण्याच्यासाठी मोदी साहेबांना अधिकार हवा आहे आणि त्यासाठी मोदी साहेबांना या ठिकाणी विजय करा म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना दिली त्याच्यात बदल करायचा विचार हा तुमच्या मनात नाही आज सगळे सांगतात की असं मी करणार नाही तर करणार नाही मग हे विद्याने तुमच्या माणसांनी असं निधन केलं तसं याचा सत्य अर्थ आहे की या लोकांची सामान्य माणसाच्या अधिकारावर येत्यांची ते विश्वास नाही सत्ता हातात घेतील आणि त्या सत्तेचा गैरवापर करतील तेव्हा सगळ्यांना संकटात टाकतील ते जर जीवन द्यायचं नसेल तर या ठिकाणी बँकेंना विजय केलं पाहिजे महाराष्ट्राच्या कानाकोटामध्ये राहावं हे करणं तुमच्या माझ्या सगळ्यांची जबाबदारी आहे आणि म्हणून यासाठी ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची अजून सुरुवात आहे सुरुवात झाल्याच्या नंतर माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे ज्या गावात सुरू राहतात ज्या ठिकाणी सुविधी राहतात आजूबाजूच्या प्रत्येक माणसाला बँकांची निवडणूक त्या व्यक्तीच्या भविष्याच्या दृष्टीनं किती महत्वाची निवडक आहे हे त्यांना समजून ठेवलं त्यासाठी त्यांना वजवल्या जे काही छोटे प्रश्न असतील त्या प्रश्नाचं मार्ग काढून आज मला इथे व्यापारी लोक होते इथे उद्योजक होते त्यांनी दोन प्रश्न सांगितले व्यापाऱ्यांच्यामध्ये इथे दहशत आहे म्हणजे नगरसारख्या शहरा दहशत आणि दहशतीची वेळ व्यापाऱ्यांना चिंता वाता येईल अशी स्थिती आणि उद्योजक आहेत त्या उद्योजकांनी सांगितलं की अलीकडच्या काळामध्ये ज्यांच्या हातात स्वच्छ आहे त्यांनी नगरच्या औद्योगिक एम आय डी सीमध्ये काही नवीन कारखाने यावेत त्या एम आय डी सीचे काही प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवावे याच्यातच त्यांचं लक्ष नाही मी सर त्यांना एवढं सांगतो की तुम्ही या संघाचे प्रश्न सोडा त्याच्यात जे काही करायचं असेल तर तिथे खासदार भाव तयार करा हे जे दोन प्रश्न आहेत एम आय डी सीचे आणि व्यापाऱ्यांचे हे दोन प्रश्न सोडवण्याच्यासाठी तुम्हाला हवं असेल तर मला आणि या ठिकाणी उपस्थित असलेले बाळासाहेब सोडा आम्हा दोघांना कधी बोलवा हे प्रश्न कसे सुधत आहेत हे आम्ही बघतो आमच्या सगळ्याशी जवळ जाय मी ससा घेचं येवजा शेखां शामसो आणि वाजेन सेवा धन्यवाद पवार साहेब आपण महाराष्ट्राचा दिल्लीतला हा बुलंद आवाज नक्कीच आमच्या आज नगर दक्षिण वासियारमध्ये एक नवी ऊर्जा आपण निर्माण केली त्याबद्दल नगर दक्षिण हां बापूसाहेब पवार या शेतकऱ्याने दिलेला एक लाख रुपयांचा धनादेश आदरणीय पवार साहेबांच्या शुभस्थेत हा एक लाख रुपयांचा धनादेश शेतकरी बाप्पू साहेब पवार यांनी संत्र्याची पट्टी आहे शेतकऱ्याचं खर तर खूप मोठं मन यासाठी लागतं आदरणीय राजेंद्र दात्या फाळके यांना विनंती करतो आपण सर्वांचे आभार मानावेत महाविकास आघाडीच्या वतीनं स्वाभिमानी जनसंवाद यात्रेचे सांगता सभा आज आदरणीय पवार साहेब आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब आदरणीय आदित्य साहेब